इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथे शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकाने शिक्षकाच्या मदतीने तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचे काल शुक्रवारी समोर आले आहे. घोटी पोलिसांना याबाबत माहिती समजताच रात्रीच मुख्याध्यापकासह शिक्षकाला अटक करण्यात आले आहे. भारतीय न्यायसंहिता आणि बाल संरक्षण व अत्याचार प्रतिबंधक न्याय कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. टाकेद बुद्रुक परिसर आणि संपूर्ण इगतपुरी तालुक्यात या संतापजनक घटनेने खळबळ माजली आहे. या घटनेच्या निषेधार्थ टाकेद बुद्रुक भागात आज निषेध आंदोलने होणार असल्याचे समजते. इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेत सहावी शिकणाऱ्या तेरा वर्षाच्या पीडित विद्यार्थिनीवर मुख्याध्यापक तुकाराम साबळे याने अत्याचार केला. वर्गशिक्षक जोशी याने तुकाराम साबळेच्या सांगण्यावरून पीडित मुलीला शुक्रवारी दुपारी मुख्याध्यापकांच्या घरी नेले. यानंतर मुख्याध्यापक तुकाराम साबळे यांनी अत्याचार करून पीडित मुलीला घरी पाठवून दिले. पीडित मुलीला अत्याचारामुळे त्रास होत असल्याचे कुटुंबाच्या लक्षात आल्यावर त्यांनी घोटी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी युद्धपातळीवर दखल घेऊन मुख्याध्यापक तुकाराम साबळे, वर्गशिक्षक जोशी या संशयित आरोपींना अटक करून तपास सुरू केला आहे. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भारतीय न्यायसंहिता आणि बाल संरक्षण व अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक विनोद पाटील, उपनिरीक्षक अजय कवटे आणि पथक तपास करीत असून परिस्थिती नियंत्रणात आहे. या घटनेने इगतपुरी तालुक्यात संतापाची लाट पसरली आहे.
घोटी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत म्हणजे इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी दीड वाजेच्या सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीनं त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय कायदा कलम चौसष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर आणि पोक्सो ॲक्ट कलम चार आठ बारा यांच्यासह दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आता त्यांची रीतसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल.
योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे. शिक्षकाची भूमिका म्हणजे शिक्षकाची भूमिका शिक्षण शिकवलं पाहिजे ही त्याची वैयक्तिक खरी भूमिका आहे, परंतु त्यानं जी केली ती भूमिका चुकीची आहे.
नाही, तसं नाही सर. अ, याच्यामध्ये मुख्याध्यापकावरती गुन्हा दाखल झाला आहे खरं आहे, परंतु जो ज्या शिक्षकाने त्या मुलीला पाठवलं त्या शिक्षकाची नेमकी भूमिका काय होती?
हां, आता ह्या गुन्ह्याला सहकार्य करणे, कारण की त्याला हे माहीत आहे की एकटी मुलगी आपण एका शिक्षकाच्या घरी जायला सांगतोय म्हणजे ते काहीतरी वेगळं कारण असू शकतं किंवा त्यानं का बोलवली याची चौकशी न करता त्यांना पाठवली म्हणजे त्याला त्याची गुन्हा करण्यासाठी सहमती आहे किंवा अपप्रेरणा आहे असं यातून दिसतंय, म्हणून त्याला हे आरोपी केलेलं आहे या गुन्ह्यामध्ये.
Vedhnews साठी प्रतिनिधी इगतपुरी.